आणि तो जो पेपर होता तो पेपर वाचायचे आणि पेपर वाचल्यानंतर त्या पेपरच्या आधारे भारताचं भविष्यकालीन नियोजन कसं असावं याविषयी त्यांनी विचार केला. वाचनाचंही महत्व आहे. मला तर केळुसकर गुरुजी जे आहेत त्या गुरुजींनी सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना बुद्धांचं चरित्र दिलेलं होतं. ते चरित्र बुद्धांनी वाचलं, बाबासाहेब आंबेडकरांनी वाचलं, केळुसकर गुरुजींनी दिलेलं. आणि त्यानंतर आणखी नऊ दहा महत्वाचे जे धर्म होते त्यांच्या सुद्धा महत्वाच्या ग्रंथाचं वाचन त्यांनी केलं. आणि या सगळ्यांचं वाचन केल्यानंतर त्यांच्याही लक्षात आलं की मानवतेची जपवणूक करणारा, समानतेवर आधारित असलेला फक्त एकच धर्म आहे आणि तो म्हणजे बौद्ध धर्म. आणि म्हणून नंतर त्यांनी बौद्ध धर्माचा स्वीकार केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना केवळ वाचनाचंच आवड होती असं नाही, तर त्यांना एकूण दहा भाषा येत होत्या. त्यातली संस्कृत ही महत्वाची भाषा होती. ज्यावेळेला संस्कृत भाषेचा आपल्या राज्यघटनेमध्ये समावेश करावा किंवा करू नये याविषयीची चर्चा चालू होते तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याकडे काही लोक गेले की काय करावं या संदर्भातलं, तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे लालबहादूर शास्त्रींजवळ बसलेले होते आणि ते संस्कृत विषयी चर्चा करीत होते, पण संस्कृत भाषेमध्ये बोलत होते. हे जास्त महत्वाचं होतं. आणि म्हणून माणूस हा या ठिकाणी सर्वांगीण अशा प्रकारची माणसाची प्रगती व्हायची असेल तर निश्चितपणे या ठिकाणी वाचन हे सगळ्यात जास्त महत्वाचं आहे. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं होतं की जो शिकेल, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, म्हणून जो शिकेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून आपण शिकावं याच्यासाठी वाचन सगळ्यात जास्त महत्वाचं आहे. वाचनासाठी ग्रंथालय महत्वाचं आहे. आणि म्हणून आपण ज्येष्ठ आहोत म्हणून आपण वाचायचं नाही असं अजिबात नाही. शिक्षण आणि वाचन ही निरंतर प्रक्रिया आहे. आणि म्हणून जोपर्यंत माणूस जिवंत आहे तोपर्यंत त्याच्यासाठी ती आवश्यक अशा प्रकारची प्रक्रिया आहे. कारण असं म्हटलं जातं की माणूस जेव्हा वाचतो तेव्हा सत्तर टक्के त्याचं टेन्शन कमी होतं. निश्चितपणे तो काय वाचतो याला सगळ्यात जास्त महत्व असतं. चांगलं वाचत असेल तर टेन्शन कमी होईल आणि नको त्या बातम्या वाचत असेल तर त्याचं टेन्शन वाढल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आपण काय वाचावं याला सुद्धा सगळ्यात जास्त महत्व आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये या ठिकाणी त्यांनी अभ्यास केलेला आहे. मागे मी भाषणामध्ये त्यावेळेला सांगितलेलं होतं की ज्या वेळेला ते कोलंबियामध्ये त्यांनी अर्थशास्त्रातले पीएचडी केली आणि परकीय देशामध्ये पीएचडी करणाऱ्या ते पहिले विद्यार्थी होते. आणि म्हणून कोलंबिया विद्यापीठामध्ये कार्ल मार्क्स यांच्यासोबत.